नमस्कार मित्रांनो, शेतामध्ये आलतो आबाकड आणि आलो बघा भेटून इकडं बाहेर वाटलं आबाला बी. इथं आलो शेतामध्ये, पहिल्यांदा आलोय आबाकड. हो का, ही जनावराचं शेड आहे, असलं असतं गावाकडं जनावराचं शेड. आणि ही पूर्ण ही पूर्ण शेतामध्ये शेड चौकोनी शेड मारलेलं आहे पूर्ण. आबा हो का. <laughs> अय आबा, काय म्हणायत लोक, काय म्हणता लोकांना?
काय म्हणावं असं बघायचं शेडमध्ये, दुसरं काय माहिती.
हे मित्रांनो, आबानं कॅमेरा घेऊन दिलाय, हे का नाही आबा? कॅमेरा घेऊन दिला का नाही मला? बघा आबाने कॅमेरा घेऊन दिलाय मला आणि आता कॅमेराने व्हिडिओ बनवायचे रेग्युलर. मित्रांनो तुम्हाला शेड दाखवतो, शेडमध्ये आतमधून कसं असतंय. हो काय जनावरांचं शेड आहे, बघितलं का? तर गाई म्हशी बांधतात आणि छोटी छोटी वासरे हो का, किती गोड आणि गोंडस आहेत. ऐ किती गोड आहे हो का ही, बघा किती गोड आहे, बघा बघा किती गोड आहे, है का? <laughs> तर मित्रांनो तुमच्याकडे असलं तर तुम्ही बी कमेंटमध्ये सांगा तुमचे कुणा कुणाचे इथं गाई आणि जनावर आहेत ते. किती गोड आहे गोंडस. हो ही तर आता बघ, ही तर लय क्यूट आहे. बघा बघा ही किती क्यूट आहे. ए तर मित्रांनो तुमच्या बी गावात जर तुमच्याकडे तुमच्याकडे बी जनावर असतील तर तुम्ही पण कमेंट करा आणि सांगा की आमच्या बी इथं जनावर आहेत. आणि मित्रांनो एवढंच व्हिडिओ बनायचं एवढंच कारण आहे की शेतामध्ये आलतो म्हणून हा व्हिडिओ बनवला. हे बघा हे पूर्ण इकडं जे आहे ना हे गोळी, सॉरी हे उखंड आहे. <laughs> तुम्हाला पूर्ण दाखवतो शेत कसं असते. शेतामध्ये राहण्याची मजाच वेगळी आहे बरं का मित्रांनो. आणि शेतामध्ये काम केल्यावर बी भूक बी एकदम रट्टावून लागते. काडाक जाग्यावर लिंबू नारळ गरा गरा फिरवून पाचशे फड फपाटा उडते. हे बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, हे इकडंच परत शेड बघितलं का, गुळ्यासाठी बनवलेलं आणि ते जनावरांसाठी. आणि हे इकडं पूर्ण हिरवळ जागा, आंब्याची झाडं, आंबी लागली त्या आंबी लागली झाडाला त्या. चला मित्रांनो, बाय बाय, सी you. शेतामध्ये येऊन असंच एन्जॉय करत असताव. आम्हाला शेत आहे म्हणून तर कमीत कमी आम्हाला शेतामध्ये जाता तरी येते, पण आता ज्यांना शेत नाहीत त्यांनी काय दाखवायचं. <laughs> त्याच्यामुळं वाईट वाटायचं काम नाही. आपल्या शेतात या बिंदास कधी बी आणि बिंदास या इकडं आणि आंबी खा, पोहा आणि एन्जॉय करा, काही विषय नाही. या बर्दापूरला कधी बी आणि विषय नाही, जागेवर लिंबू नारळ फिरून. चला मित्रांनो, तर बाय, गुड बाय. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, असं मी म्हणणार हमेशा आणि तुम्ही ते करणार पण, बरोबर आहे का? तर मित्रांनो चांगला आहे, तुमच्याकडे बी असतील, तुमच्या बी शेत असेल तर कमेंटमध्ये सांगा. Take care, bye, see you.